हाय, हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर सगळ्यांना शुभ सकाळ. सगळं इथे मी पूजा करते. सकाळी सकाळी पूजा करायची होती. तर देवघरामध्ये ना आता माझ्याकडे आधी सत्यनारायणाचा फोटो नव्हता, तर सगळे देवांना ना व्यवस्थित असं मी मांडणी वगैरे केलेली होती. पण आता एक अजून एक फोटो ॲड झाला आहे, त्यामुळं कसं आणि कसं ठेवायचं ते सुचत नव्हतं, कळत नव्हतं. मी आधी असं केलं होतं की का देवीचा फोटो खाली घरात ठेवला होता, पण त्यामुळे ना असं प्रॉपर म्हणजे त्याला काढायला आणि ठेवायला व्यवस्थित होत नव्हतं, कारण तो फोटो जरा मोठा आहे. तर म्हटलं सत्यनारायण भगवानचा फोटो जो आहे तर वरच्या साईडला रिकामी जागा आहे म्हटलं, तर तिथं एक खिळा वगैरे ठोकून फोटो जो आहे तो लावून देते. तर म्हणून मग मी इथं माझ्याकडे एक खिळे पण होते आणि मुसळच्या साहाय्याने मी तिथं एक खिळा ठोकून घेतला आणि जो सत्यनारायण भगवानचा जो फोटो होता तो तिथं हँग करून दिला, जेणेकरून मग बाकी सगळं जे आधी जसं होतं ते तसंच मी व्यवस्थित ठेवलं. आधी असं झालं होतं की फो देवीचा फोटो खाली ठेवला होता, तर मग खालचे म्हणजे विठ्ठलाची मूर्ती होती, परत माझ्याकडं दत्ताचा, अनिरुद्ध बापूंचा असा छोटासा फोटो होता, तो पण होता. तर मग ते ठेवताना फार अडचण होत होती, म्हणून मग मी तो फोटो जो आहे तो वरती हँग करून घेतला आणि आज संपूर्ण पूजा देवघर जे आहे ते स्वच्छ करून घेतलं. कापड वगैरे चेंज करून छान अशी आज पूजा केली. बऱ्याच दिवसांनी पूजा झाली होती, पाच पाच सहा दिवस झाले होते, कारण रविवार आला तर रविवारी पण माझ्याकडनं काही पूजा झाली नाही. तर म्हटलं चला आज सोमवारी उठले, पटकन नेहमीप्रमाणे जे आहे झाडून पुसून घेतलं आणि पूर्ण देवघर जे आहे पुसून वगैरे स्वच्छ करून घेतलं, कापड वगैरे चेंज करून देवांना छान अशी आंघोळ घातली आणि त्यानंतर आरती वगैरे करून घेतली, पूजा वगैरे करून घेतली. नेहमीप्रमाणे दाराला दिवा, तुळशीला दिवा वगैरे जे आहे ते लावून झालं होतं माझं. पण जे असं मी प्रत्येक वेळेला तुम्हाला ते दाखवत नाही, शेअर करत नाही. तुम्हाला जर रोजच्या रोज पूजा वगैरे असं बघायला आवडत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मी थोडं का असे ना तुमच्याबरोबर ते शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर पूजा वगैरे झाली, आरती वगैरे सगळी दाखवली गेली आणि त्यानंतर मला स्वयंपाक करायचा होता. झाडून पुसून तर झालेलं होतं, पण स्वयंपाक करायचा होता. आणि त्यानंतर ना इथे बाल्कनीमध्ये ना काय होतं, पाऊस जेव्हा जेव्हा येतो ना तेव्हा तेव्हा बाल्कनीमध्ये सगळी अशी माती माती होऊन जाते, झाडांची माती सगळीकडं अशी उडते आणि खराब होऊन जातं. तर आज मिस्टरांनी डायरेक्ट पाणी टाकून जे आहे ते पूर्ण बाल्कनी धुवून घेतली आणि मी त्यांना म्हणत होती की एवढं पाणी कशाला टाकलं, तिथं जो कपाट ठेवला आहे खालच्या साईडने तिथं सगळं ओलं होईल असं मी त्यांना सांगत होती. पण ते म्हटले काही नाही होत, चांगलं दिसत नव्हतं. आणि ब मी नेहमी अधूनमधून ना बाल्कनी धुवून घ्यायची, पण कपाट ठेवली तेव्हापासून फक्त पुसून घेत होती. तर इथं ना म्हणजे मनी प्लांटचं होतं ना ते असंच खालीच असं सोडून दिलं होतं, मी हँग केलेलं नव्हतं, कारण मला असं की ते ग्रो होतं नाही होतं की वाळून जातं. पण ते छान आता त्याला पालवी फुटली आणि छान असं ग्रो होतं आहे. तर मग मिस्टरांनी त्याला दोरा वगैरे बांधला आणि त्याला हँग करून दिलं. आणि आजचं वातावरण जे आहे ते तुम्ही बघू शकता, छान असं मोकळं वातावरण होतं, पण ते फक्त नावालाच असतं, कारण अशा दिवसांमध्ये ऊन येतं आणि चाललं जातं. तर छान दिसत होतं. आणि पुढे तुम्ही बघा, मी जेव्हा बाहेर गेले ना तेव्हा पाऊस सुरू होता. तर असो, इथे आता स्वयंपाकाला सुरुवात केली होती आणि पोळी आणि आज वांगा बटाट्याची भाजी केलेली होती. भाजी अजिबात सुचत नाही, काय करायची काय करायची अजिबात सुचत नाही. आणि त्यामध्येच वांगे केले तर रोहित कधीतरी खातो कधीतरी नाही खात, असं त्याचा पण प्रॉब्लेम आहे. तर त्यानंतर त्याच्यासाठी पण मला वेगळी भाजी जी आहे ती बनवून घ्यावी लागते. पण आता तो शाळेत गेला होता आणि सकाळी ना मी त्याला पराठा दिला होता, चीज चीज त्याला आवडतं तर चीजचा पराठा मी त्याला सकाळी सकाळी टिफिनला करून दिला होता. आणि फ्रूट दिलं तर मग त्याचं होऊन जातं. आणि त्यानंतर मग मी भाजी पोळी जी आहे ती करून घेतली.
जेवण वगैरे झालंय, करून झालंय जेवण वगैरे. आणि आता वाजलेत साडे अकरा आणि मी चालली आहे अगेन मुलचंदला. तर शॉपिंग मला नाही करायची आहे, माझ्या मैत्रिणीला शॉपिंग करायची आहे. तर मी जस्ट तिच्याबरोबर कंपनी म्हणून जाते. मैत्रिणींचं असतं ना, चल म्हणजे चॉईस करायला बेटर असतं की मला नाही आवडली तिला आवडली, तिला नाही मला मला आवडली, सांगायला बरं पडतं की कोणती छान आहे कोणती घेऊ, असं हे करण्यासाठी. म्हणून मग तिचं तिचं काल म्हणजे दोन तीन दिवस झाले सांगितलं होतं मला की आपण मुलचंदला जाऊया साडी वगैरे बघायला. आणि मुलचंदला यासाठी कारण तेच इथं जवळपास तेच एक मोठं दुकान आहे साड्यांसाठीचं म्हणा, प्रत्येक गोष्टी, लहान मुलांचे कपडे पण तिथं छान मिळतात. तर म्हणून मग तिथं चाललो आहे शॉपिंगसाठी. तर मी तर काय घेणार नाही, कारण आता सध्या नको, आता दिवाळी राहीलच पुढे, तर तेव्हा शॉपिंग करावीच लागते. आणि साड्या वगैरे घेण्यात आता मला असं वाटत नाही की मी घेईल, काही कार्यक्रम असला तरच साडी वगैरे घेतली जाते. ड्रेस जे असतात ते रोज आणि नेहमी असं फंक्शन, आता काल बड्डेला गेलेली तर बड्डेला असं ड्रेस लागत असतात प्रत्येक ठिकाणी, म्हणून मग साडी मी अवॉइड करते घ्यायची. पण सण वगैरे राहिला तर मग घेतले जातात. तर बघूया आवडली तर एखादी, पण शक्यतोवर मी तर नाही घेणार, फक्त तिच्यासोबतच जाते. बघू कोणती घेते, तिला कशा हव्यात ते मला अजून माहीत नाही, तिथं गेल्यावर बघू. चला मुलचंदला जाऊया.
काय कशी घ्यायची साडी मॅडम? चौदाशे. सिम्पल आहे आणि सोबर आहे. ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट मध्ये छान आहे. हम्म. तोच कलर छान होता यापेक्षा.
आणि मुलचंदला ना फार गर्दी होती, फार गर्दी होती, कारण आता गणपती आहेत आणि गणपतीबरोबरच गौरी पण आहेत. तर ते गौराईसाठी पण साड्या घेण्यासाठी आणि गणपती स आता सणवार आहेत तर स्वतःसाठी पण साड्या घेण्यासाठी इथं भरपूर गर्दी झालेली होती. आणि इथे एवढ्या साड्या होत्या की अजिबात सुचत नव्हतं, ही घ्यायची की ती घ्यायची, ती घ्यायची की ती घ्यायची. आम्हाला जवळजवळ साड्या घ्यायला मी आम्ही साडे अकराला घरून निघालो होतो आणि आम्हाला घरी जायला जवळजवळ तीन वाजले होते. विचार करू शकता की किती वेळ आम्हाला जो आहे शॉपिंगला लागला होता. आणि असं होतं ना की आपल्या हातात जी साडी असते ना त्यापेक्षा दुसऱ्याच्या हातात जी साडी असते ना ती जास्त आवडते. तर आम्ही इथे सगळ्या ठिकाणी इथं ना आम्ही या सेक्शनमध्ये दुसऱ्यांदा आलो होतो. पहिल्यांदा ए साडी बघितली, त्यानंतर एक चॉईस केली, कारण तिला दोन तीन साड्या घ्यायच्या होत्या. आणि चॉईस केल्यानंतर आम्ही संपूर्ण जे आहे टप्पे ते फिरून आलो. सिम्पल साडी, रेग्युलर यूजची साडी, कॉटनची साडी, पैठणी वगैरे अशा तिथं सेक्शन आहेत प्रत्येक याच्या. तर आम्ही सगळे सेक्शन फिरून झाल्यानंतर अगेन आम्ही जिथे आधी सुरुवातीला साड्या बघत होतो तिथंच गेलो. आणि तुम्ही बघितलं असेल की जी येल्लो कलरची साडी आहे सुरुवातीला ज्याला कॉन्ट्रास्ट मरून कलरचं ब्लाऊज आहे, ती साडी आम्ही तिथे बघितली आणि त्यावेळेला आम्ही ती घेतली नाही, तिला आवडली होती पण घेतली नव्हती. आणि संपूर्ण फिरून झाल्यानंतर आम्ही अगेन तिथे गेलो परत आणि तीच साडी तिच्या मनात तिला आवडली होती. असं असतं ना, एकदा बघितली की जी मनात बसली ती बसली. तर गेलो आणि तीच साडी परत घेतली. आणि इथं जी आहे आमची शॉपिंग झाली होती करून आणि आता चाललो होतो घरी. पण असं होत नाही ना की मैत्रिणीसोबत आलो आहे साड्या घ्यायला आणि फक्त साड्या बघून घरी गेलो आहे, असं होत नाही. त्यानंतर आम्ही ड्रेस पण बघितले, घेतले नाही पण बघितले. आणि इथे बघा, इथं ड्रेस बघत होतो पण आम्ही घेतले नाही, कारण साड्यांची जी शॉपिंग होती ती झाली होती. आणि स शॉपिंग झाल्यानंतर इकडं आम्ही गाडीतडला आलो होतो, कारण मला रांगोळीचे जे आहेत ते कलर घ्यायचे होते. माझे कलर जे होते म्हणजे बाकीचे पिंक वगैरे असे कलर संपले होते, तर म्हटलं चला आलोच आहे आणि तिथून गाडीतळ हडपसर गाडीतळ जे आहे ते जवळ आहे, तर म्हटलं तिथून घेऊन. आणि इथे पण तेवढीच गर्दी होती, कारण गणपतीचं जे सामान होतं डेकोरेशनचं ते त्यासाठी इथे पूर्ण रस्ता जो आहे तो भरलेला होता डेकोरेशनचा. आणि इथं मी आले होते पूजेचा पण सामान घ्यायला. रांगोळीचे कलर घेऊन झाले होते, पण पूजेचा सामान घ्यायचा होता, कारण उद्या हरतालिका आहे. आणि पूजेचा सामान घेऊन झालो आणि तिथंच अस्तर फॉल पण घ्यायचं होतं, कारण ज्या साड्या घेतल्यात त्याचे ब्लाऊज पण शिवायचे आहेत आणि ते ब्लाऊज मलाच शिवायचे आहेत. म्हणून मग म्हटलं चला आलोच आहे आणि साड्या शॉपिंग झाली आहे तर इथं आलोच आहे, तर अस्तर फॉल जे आहे इथून घेऊनच जाऊ, म्हणजे परत तिकडं गेल्यावर परत बाहेर जायची गरज पडणार नाही. आणि अस्तर फॉल घेऊन झाल्यावर बाहेर आलो तर बघतो तर पाऊस सुरू होता. फार जोराचा नव्हता पण पाऊस सुरू होता. हे बघा, दिसत असेल व्हिडिओमध्ये, दिसतंय का मला माहीत नाही, पण आम्ही जवळजवळ पंधरा मिनटं तिथं थांबलो आणि शाळेचा रोणीचा घरी यायचा वेळ झाला होता, म्हणून मग तसंच निघालो. पाऊस असला तरी काही हरकत नाही, पण रोणी देणार म्हणून मग घरी आलो पटकन. आणि रस्त्यावर निघाल्यानंतर मग पाऊस जो आहे तो कमी झाला होता.
आत्ताच घरी आली आहे. साडे अकरा वाजेची गेलेली होती आणि तीन वाजली यायला. आणि रोहिणीचा पण वेळ झाला होता घरी यायचा शाळेतून, तर एवढी गडबड झालेली की घरी पण यायचं होतं. रोहिणीची शाळा पण सुटली होती आणि बाकी सामान घ्यायचा पण राहिला होता. तरी बऱ्याच गोष्टी ज्या होत्या त्या नाही बघितल्या. खरं तर तिथं हडपसर गाडी तडला घ्यायचं होतं गणपतीचा सामान, अजून छान छान गोष्टी होत्या तिथे बघायच्या होत्या, पण रोहिणीचा वेळ झाला होता घरी यायचा, म्हणून मग पटकन निघाले. तरी यायला वेळ झाला म्हणून मग मैत्रिणीला सांगितलं की तुझ्याकडे ठेव रोहिणीतला थोडा वेळ आणि मी येते थोड्या वेळात. तर बाकी काही बघितलं नाही. तिनं तिची शॉपिंग केली, तिच्या साड्या वगैरे घेतल्या, मी बाकीचे फळं वगैरे घेतले. रांगोळी घ्यायची होती, ती जास्त इम्पॉर्टंट होती, तर रांगोळी घेतली, बस, बाकी काही नाही. आणि आता उद्याचा पूजेचं सामान पण घ्यायचं आहे, कारण उद्या हरतालिका आहे आणि पूजा करायची, तर तो पण सामान घ्यायचा आहे. आता संध्याकाळी जाईल ते घ्यायला.
वेनसडेला सुट्टी आहे.
माहिती आहे गणपतीची सुट्टी. तर आता तो सामान पण घ्यायचा होता, पण गडबड उशीर झाला, साड्यांच्या दुकानातच बराच वेळ झाला, तर वाजवू नको, तर त्यामुळे मग बाकी सामान काय घेतलं आणि आता संध्याकाळी इथेच जाईल आणि इथूनच जो पूजेचा सामान आहे तो घेऊन येईल. तर
ये.
सात वाजलेत, सव्वा सात झालेत आणि मी ना रांगोळीची ऑर्डर आहे तर ते काढण्यात लागली, कारण बाहेरनं आले बराच वेळ झाला होता. थोडंसं आवरलं आणि लगेच रांगोळी काढायला घेतली तर खूप वेळ होऊन गेला, सात वाजून गेले आणि मला उद्याची पूजा पण आणायची. तर आता आधी जाते बाहेर आणि आधी पूजा घेऊन येते, म्हणजे उद्या सकाळी कसं उठलं की रोनी शाळेत गेला, आंघोळ वगैरे लगेच पूजा करता येईल, म्हणजे बाहेर जायची वेळ येणार नाही. तर आधी मी बाहेर जाऊन येते, पूजा वगैरे सामान सगळं घेऊन येते आणि बघू काय होतंय. बराच वेळ होऊन गेला आणि मी तयारी पण केली नाही आहे, तशीच आहे आली तेव्हाची. आणि पसारा बघा रांगोळीचा, याची ऑर्डर आलेली आहे हे लोटसची आणि त्याला असे हे लावून हवं आहे, तर तेच करत होती. आणि इथे बाकीचे तयार आहेत करून, त्याला फक्त आता लावायचं राहिलं आहे, असं ला असं करेल त्याला पण सेम. तर असे मला पंधरा पीस बनवायचे आहेत आणि अजून सातच पीस झाले आहेत आणि पेपर संपला आहे, तर तो पेपर पण आणायचा आहे. आता पेपर पण घेऊन येते. दहा वाजलेत. पूजा वगैरे सगळं सामान घेऊन आली होती. शीट संपल्या होत्या रांगोळी काढण्यासाठीच्या, तर त्या शीट्स पण आणल्या. आणि त्यानंतर मग घरी आल्यावर रोणीचं जेवण वगैरे ते झालं, आवरलं बाकीचं. आणि आत्ता रात्री दहा वाजलेत आणि आत्ता भांडे आवरले. रोणीतला मी आधी झोपवलं, अजून माझं जेवण बाकी आहे आणि खूप वेळ लागतो काही करायचं जर घेतलं ना, खूप वेळ लागतो. आणि आज असं झालं की बाहेर गेले, तिकडनं यायलाच उशीर झाला आणि परत मला रांगोळी बनवायची, कारण प्रत्येकाला जे आहे ते गणपतीला लागणार आहे, गणपतीसाठी ठेवायला लागणार आहे तिथे. तर मग ते मला उद्यापर्यंत कंप्लीट करून द्यायचं संध्याकाळी. आणि उद्या पूजा पण राहील, हरतालिकाच तालिका आहे तर उपवास पण राहील. परत गणपतीचं काही अजून केलं नाही आहे, फक्त तेवढा साचा ठेवून दिला आहे, त्याचं काही तयारी केलेली नाही, ती पण उद्याच करावी लागेल. तर खूप वेळ झाला आहे, झोप भरपूर येते, पण मला असं वाटतं की रात्रीच मी ते जे रांगोळी आहे ते कंप्लीट करून घेऊ, जेणेकरून उद्या मला घाई आणि गडबड व्हायला नको, पूजा वगैरे करायला वेळ हे नको व्हायला. तर बघूया. आणि पूजेचा सामान घ्यायला गेली होती मी, तर प्रत्येक वेळेला काय होतं ना, माती इथे वाळू जी असते, म्हणजे वाळूचं हे बनवली जाते, पिंड बनवली जाते, तर मी नेहमी बनवते. तर वाळू इथं कुठंच मिळत नाही, काय सगळीकडे ना ते सिमेंट मिक्स केलेली खडी असते बारीक, तशी असते, पण वाळू नाही मिळत. तर यावेळेला वाळूसुद्धा विकत आणली आहे मी. दरवेळेस आहे ना कुठून तरी जुगाड करायची, पण यावेळेला जुगाड करायला अजिबात वेळ पण नाही, कुठं जायला पण नाही आहे. तर म्हटलं जाऊ द्या विकतच घेऊ. तर वाळूसुद्धा मी विकत आणली आहे. पुण्यात काहीही मिळू शकतं विकत. पुण्या मुंबईसारख्या सिटीमध्ये प्रत्येक गोष्टी अवेलेबल अशा मिळत नाही, तर विकत घेऊन मिळतात त्या, म्हणजे विकत सगळ्या गोष्टी मिळतात. तर मी वाळू पण विकत आणली. असो, आता मी माझं जे काम आहे ते कंप्लीट करते, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, ॲक्च्युली रांगोळी राहते ना तर पटकन होतं करायला, वेळ लागत नाही अजिबात. पण याला लेस लावायची आहे ही, त्यामुळे मला खूप वेळ लागतो आहे. एक एक लेस लावायला कट करून मेजरमेंटनुसार, तर त्याला ना खूप वेळ द्यावा लागतो. तर म्हणून हे इतका वेळ लागला आहे मला. बाकीची अजून आहेत केलेली. ही चार लेस संपली माझी. या प्रॉब्लेम असा झाला की लेसच संपली, त्याच्यामुळं हे एवढंच अपूर्ण राहिले, तीनच झाले. पाच मीटर लेस जी आहे ती मला या तीन आणि हे अर्ध एवढ्या फुलाला लागली, म्हणजे मला अजून आणावे लागतील त्यासाठी. बघू आता मी ॲटलिस्ट पॅटर्न तरी म्हणजे रांगोळीचं तरी तयार करून ठेवते, कारण शीट नव्हत्या म्हणून मी मोजकेच ब सातच बनवल्या होत्या. मला अजून बनायच्या सात आठ बनवायच्या आहेत अजून, तर त्या मी आता बनवून घेते. आणि आजचा ब्लॉग जो आहे तो इथंच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.